नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पोटॅश फिफ्टी बद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पोटॅश फिफ्टी याच्या अगोदरही आपण व्हिडिओ बनवले होते, पण भरपूरशा ठिकाणी वजन वाढीसाठी पोटॅशचा उपयोग केला जातो. आणि हे जे पोटॅश आहे, लिक्विड पोटॅश आहे, हे सल्फेट फ्री आणि क्लोराईड फ्री असतं. म्हणजे याच्यामध्ये सल्फेट बी नाही आणि क्लोराईड पण नाही. म्हणजे पांढरी मुळी जी तंतुमुळी असते ते खराब होत नाही. जे आपण झिरो झिरो पन्नास वगैरे सोडतो त्याच्यामध्ये जास्तीच्या प्रमाणात सल्फेट राहतं. भरपूर शेतकरी काय करतात की पन्नास किलो म्हणजे जे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर म्हणजे जे पोटॅश येतं ते ड्रिपमधनं देतात, तर त्याला तंतुमुळ्या खराब होतात. बाकी पिकांना तुम्ही देऊ शकता, ज्याच्या मुळ्या जास्त सोटमुळ असतात त्या पिकांना आपण ते वापरलं तर हरकत नाही. पण ज्या पिकांच्या मुळ्या सेन्सिटिव्ह असतात अशा पिकांना तुम्ही ते पोटॅश देणं टाळावं, जेणेकरून तुमच्या मुळ्या खराब होणार नाही आणि तुमचा प्लॉट जो जास्त राहील. आता हळद असेल, अद्रक असेल, कंद वाढीसाठी आणि जे स्टंपमधलं अन्नद्रव्य ते कंदा स्टोअर करण्यासाठी आपण पोटॅशची वापर करायला पाहिजे. ते एकरी दोन किलो दोन लिटर पोटॅश आपण दिलं पाहिजे. त्यासोबत तुम्ही नायट्रोजनही देऊ शकता. भरपूर शेतकरी म्हणतात युरिया चालत नाही, पण युरिया जर कधी तुम्ही दिला तर तुमचा पाण्याचा पीएच मेंटेन होतो आणि तुमच्या पिकाला जो नायट्रोजनची गरज असते त्याचीही पूर्तता होते. पोटॅश आणि नायट्रोजन जर कधी एकत्र दिलं तुम्ही तर तुमचा ग्रेडही तयार होतो, पंचेचाळीस झिरो पन्नास असा ग्रेड इथं तयार होतो. पोटॅश फिफ्टी आपण ज्या शेतकऱ्यांना दिलं होतं त्यांना माहिती आहे, मागच्या वर्षी हजारो शेतकऱ्यांनी वापरलं होतं आणि यावर्षी आपण जूनपासून पोटॅश फिफ्टी काही शेतकऱ्यांना चालू केलं होतं, म्हणजे जे एप्रिलमधले प्लॉट होते आणि जुलै ऑगस्टपासून थोडं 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 पोटॅश दिलं. ज्या क्षेत्रावरती पोटॅश कमी होतं म्हणजे खालचे पानं जे करपत होते तिथंही पोटॅश तिथं दिलं, त्या शेतकऱ्यांनाही रिझल्ट माहिती आहे. मागच्या वर्षीचे असे काही शेतकरी होते की त्यांचा आपण तीन ते चार राऊंड पोटॅश फिफ्टीचे दिले होते, त्यांनाही रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. तुम्हाला जर कधी पोटॅश वापरायचं असेल तर नक्की एकरी दोन लिटर तुम्ही पोटॅश वापरावं. आणि तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.